लखमापूर शिवारातील शेतवस्तीवर रविवारी रात्री 1:30 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी एका कुटुंबियांवर हल्ला चढवला. यात 1,07,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन चोरटे पसार झाले. या हल्ल्यात शेतकरी नानासाहेब खरजुले वय 65 वर्षे आणि त्यांची सून प्रतिभा रामेश्वर खरजुले वय 32 वर्षे हे जखमी झाले आहे. लखमापूर शिवारातील शेतवस्तीवर शनिवारी रात्री 11 वाजता जेवणानंतर संपूर्ण खरजुले कुटुंबीय झोपी गेले होते. मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी त्यांच्या घरासमोरील लाईट बंद केली. त्यानंतर तोंड झाकून तिघे घरात घुसले. त्यांनी बायजाबाई यांच्या कानातील फुले, वेल, मंगळसूत्र व हातातील चांदीच्या पाटल्या आदी दागिने हिसकावून घेतले. बायजाबाईंनी आरडाओरडा केल्यावर त्यांची सून प्रतिभा खोलीत आली. दरोडेखोरांनी प्रतिभा यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून तिला काठीने मारहाण केली. या गोंधळाने बायजाबाईचे पती नानासाहेब झोपेतून जागे झाले व मदतीला धावले. यावेळी एका चोरट्याने त्यांच्या दिशेने दगडफेक केली. यात त्यांना गंभीर दुखापत झाली. आवाजाने त्यांची दोन्ही मुले धावत आले. मात्र तोपर्यंत चोरटे संपूर्ण ऐवज घेऊन पळून गेले. यावेळी चोरट्यांनी 5 ग्रॅमचे कानातील सोन्याचे फूल आणि वेल, 5 ग्रॅमचे मंगळसूत्र, 20 भाराच्या चांदीच्या पाटल्या, प्रतिभा यांचे 5 ग्रॅमचे मंगळसूत्र असे एकूण 1,07,000 रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. जखमी नानासाहेब खरजुले व प्रतिभा खरजुले यांच्यावर गंगापुरात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास Gangapur पोलीस करीत आहेत.